श्रोते हो नमस्कार. दीपवाणी दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, आपला MAHARASHTRA कसा आहे याचं वर्णन आपण यंदाच्या दीपवाणीत ऐकत आहोत. MAHARASHTRA चा इतिहास, भाषा, लोकसंस्कृती अशा विविध विषयांना या अंकानं स्पर्श केला. MAHARASHTRAतल्या जंगलातल्या जीवसृष्टीचं शब्दचित्र उभं करणारं साहित्यही मराठीत विपुल आहे. त्यात महत्त्वाचं योगदान अरण्य ऋषी म्हणून ओळखले जाणारे मारुती चितमपल्ली यांचं. ऐकूया त्यांच्या जीवनकार्याचा आढावा. लेखन आणि वाचन केलंय आमच्या सहकारी भक्ती सोनटक्के यांनी.
शाळेत असताना कुमार भारती या मराठीच्या पुस्तकात आम्हाला नवेगाव बांधचे दिवस हा धडा होता. लेखक होते आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीशास्त्रज्ञ मारुती चितमपल्ली. हा धडा वाचताना आपण एका अद्भुत जगात वावरत असल्याचा भास होत असे. पक्ष्यांच्या जगात इतक्या घडामोडी होत असतील याचा पुसटसा विचार देखील तोवर मनाला शिवला नव्हता. त्यानंतर पक्षी जगताबद्दल कुतूहल वाढल्यानं चितमपल्ली सरांची पुस्तकं वाचली आणि खरोखरच ही व्यक्ती ऋषितुल्य का होती याची प्रचिती आली. सरांनी आपलं संपूर्ण आयुष्य निसर्गाच्या सहवासात, निसर्गाच्या अभ्यासासाठी वाहून घेतलं आणि समाजातल्या पुढील कित्येक पिढ्यांना वृक्षकोश, पक्षीकोश, मत्स्यकोश अशी कोशरूपी भांडारं खुली करून दिली. पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सोलापुरात जन्मलेल्या चितमपल्ली यांच्या मनात आईमुळेच बालपणापासूनच निसर्गाची ओढ निर्माण झाली. त्यानंतर लिंबामामा हे त्यांचे अरण्यविद्येतले दुसरे गुरु होते. प्राणी पक्ष्यांसह वनस्पतींविषयी त्यांच्या मनात प्रचंड कुतूहल होतं. वनखात्यातल्या सरकारी नोकरीच्या निमित्तानं ते विदर्भातल्या वनांमध्ये दीर्घकाळ रमले. भारतातले ज्येष्ठ पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली, नरहर कुरुंदकर, व्यंकटेश माडगुळकर आणि गोनी दांडेकर यांच्याकडून त्यांना निसर्ग निरीक्षणाची आणि ललित लेखनाची प्रेरणा मिळाली. झाडांच्या सावलीत आणि पुस्तकांच्या सानिध्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला. नोकरीच्या निमित्तानं सरांनी अनेक ठिकाणचं जंगल पिंजून काढलं. पश्चिम MAHARASHTRAत पंधरा वर्ष नोकरी केल्यानंतर त्यांचं पोस्टिंग विदर्भात नवेगाव बांध इथं झालं. त्यानंतर नागझिरा, नागपूर, मेळघाट इथली जंगलं त्यांनी पालथी घातली. इथेच त्यांची भेट माधवराव पाटील यांच्याशी झाली. त्यांनी माधवरावांकडून वनविद्येचं शिक्षण घेतलं. ही वनविद्या साध्य करायला त्यांना अनेक वर्ष लागली.
वनाधिकारी म्हणून नोकरी करतानाच त्यांनी वन, वन्यजीव आणि पक्षीशास्त्र या विषयांवर विपुल लेखन केलं. पक्ष्यांचे अनेक संदर्भ दुर्मिळ संस्कृत ग्रंथांमध्ये असल्यानं त्यांनी संस्कृत भाषेचं अध्ययन केलं. याशिवाय जर्मन आणि रशियन भाषांचाही अभ्यास केला. अनेक भाषा जाणणाऱ्या या वनमहर्षीनं आपला समृद्ध असा निसर्ग जीवनानुभव आपल्या एकवीस ग्रंथांमधून शब्दबद्ध केला आहे. त्यांनी वन्यजीव आणि निसर्गाविषयीच्या नोंदी शेकडो डायऱ्यांमध्ये जतन केल्या. या नोंदींवर आधारित पक्षीकोश, प्राणीकोश, मत्स्यकोश यांसारखे शास्त्रीय ग्रंथ त्यांनी लिहिले. पक्षीकोशाच्या निर्मितीसाठी त्यांना तब्बल बारा वर्ष लागली, तर प्राणीकोशासाठी त्यांनी सहा वर्ष अथक परिश्रम घेतले. पक्षीकोशात तब्बल वीस हजार नवीन शब्द आहेत. यात पक्ष्यांची विविध भाषांमधली नामावलीच नाही, तर पक्ष्यांचं आयुष्यच त्यांनी या कोशात मांडलं आहे. सर आता आपल्यात नसले तरी त्यांचा प्राणीकोश प्रकाशनाच्या वाटेवर असून साहित्य प्रसार केंद्रानं ही जबाबदारी घेतली आहे. देशातल्या साडेचारशे प्रकारच्या प्राण्यांचा या कोशात समावेश आहे. चितमपल्ली सरांनी वन, वन्यप्राणी, वन्यजीव व्यवस्थापन आणि पक्षी जगताविषयी उल्लेखनीय संशोधन केलं आहे. त्यांच्या सर्जनशील आणि अभ्यासपूर्ण लेखनामुळे त्यांना अरण्यऋषी ही उपाधी मिळाली. त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सहभाग घेऊन निबंध वाचन केलं. सेवाकाळात आणि निवृत्तीनंतर अनेक संस्था समित्यांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. राज्य वन्यजीव संरक्षण सल्लागार समिती तसंच मराठी अभ्यासक्रम समितीचे ते सदस्य होते. MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळाचेही ते संचालक होते. मारुती चितमपल्ली यांना भारती विद्यापीठाचा जीवन साधना पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या रानवाटा या पुस्तकाला उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा राज्य पुरस्कार मिळाला आहे. MAHARASHTRA राज्याच्या मराठी विभागाकडून देण्यात येणारा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कारही त्यांना प्राप्त झाला आहे. यासह असंख्य पुरस्कार त्यांना लाभले आहेत. सोलापूर इथं दोन हजार सहामध्ये झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षी त्यांना दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. निसर्ग आणि साहित्य क्षेत्रात व्रतस्थ राहून काम करणाऱ्या चितमपल्ली सरांचं अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. सूक्ष्म निरीक्षण, गाढा व्यासंग, संशोधकाची दृष्टी, सृष्टीविषयीचं कुतूहल या गुणांमुळे त्यांनी केलेलं वन्यजीवांचं, कीटकसृष्टीचं आणि एकूणच निसर्ग जीवनाचं चित्रण लक्षणीय ठरलं आहे. शास्त्रीय ज्ञान आणि लालित्य यांचा सुरेख मेळ त्यांच्या साहित्यात पाहायला मिळतो. सरांच्या ललित लेखनानं मराठी साहित्यात निसर्ग चित्रणाची हिरवी वाट निर्माण केली आहे.
चितमपल्ली सरांना कधीच बाहेरच्या चकचकीत दुनियेचा मोह झाला नसेल का? त्यांना कधीच आपल्या कार्याचा मोठेपणा वाटला नसेल का? असे प्रश्न मनात रुंजी घालतात. त्यांनी रात्र रात्र जागून महिनोन महिने केलेलं पक्षी निरीक्षण असो, आदिवासी जीवनाशी साधलेली एकरूपता असो आणि सहज सोप्या शैलीत मात्र तरीही शब्दांना अनोखा साज चढवून केलेलं लेखन असो, सगळं काही अलौकिक आहे. त्यांनी लिहिलेल्या कथा काल्पनिक वाटाव्यात हे कसं काय शक्य आहे असं वाटावं इतका त्यांचा लेखन प्रपंच वैशिष्ट्यपूर्ण आहे. अस्वल, बिबट, गरुड, लांडगा, शेकरू, मुंग्यांचं वारूळ अशा निसर्गातल्या सहजीवांबद्दल मानवाला नेहमीच एक कुतूहल वाटत असतं. ही जिज्ञासा सरांच्या लेखनातून पूर्ण होते. जंगलातील प्राणीजीवन आणि त्याचे बारकावे रेखाटणारं लेखन त्यांनी अतिशय ओघवत्या शैलीत केलं आहे. एका मुलाखतीत त्यांना एक प्रश्न विचारला होता की सर, तुम्हाला पुढील जन्म कोणता मिळावा असं वाटतं? त्यावर त्यांनी उत्तर दिलेलं की मला सर्वांग सुंदर पक्षी मोर व्हायला आवडेल. विलोभनीय पिसारा लाभलेला हा पक्षी सरांना खूप आवडत असे. सरांनी लिहिलेली पुस्तकं आणि चकवा चांदण हे आत्मचरित्र आपल्याला एका वेगळ्या लोभसवाण्या दुनियेत विहार करायला भाग पाडतात. मग आपणही जणू पक्षी होऊन जातो. पंखांनी उंच भरारी घेऊ लागतो. आपल्याला हवंय तेवढंच निसर्गाकडून घ्यायचं, संचय करायचा नाही, ही पक्ष्यांची वृत्ती नकळत मनाला भिडते. एव्हाना हे विचार मनात येण्यासाठी पोषक वातावरण तयार करणाऱ्या सरांच्या लेखणीची जादू आपल्यावर अलगद झालेली असते. काही माणसांचा जन्मच एखाद्या ध्येयासाठी, एखाद्या सत्कृत्यासाठी झालेला असतो. अशा माणसांचा सहवास लाभण्याचं भाग्य आपल्याला नसलं तरी त्यांच्या लेखणीचे संस्कार आपल्यावर नकळत झालेले असतात आणि आपणही त्यांच्या लिखाणात आपलाच नव्यानं शोध घेऊ लागतो, नाही का?
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at the rate Gmail dot com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अंकिता आपटे.